सुस्वागतम सुस्वागतम. जिल्हा परिषद सेमी इंग्रजी शाळा कासगाव आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मोफत मोफत मोफत, सर्वांसाठी मोफत प्रवेश. आपल्या जिल्हा परिषद शाळा कासगाव येथे सर्वांसाठी मोफत प्रवेश. गुणवत्तापूर्ण शिक्षण व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ज्ञानरचनावादी अध्ययन अध्यापन,
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
ज्ञानरचनावादी अध्ययन अध्यापन,
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
डिजिटल वर्ग, ई लर्निंग सुविधा,
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता.
प्रत्यक्ष अध्ययन अनुभव,
आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आनंदी व मनोरंजनात्मक पद्धतीने शिक्षण,
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष,
गुणवत्ता गुणवत्ता.
पालक सभेतून पालकांशी सुसंवाद,
ध्यास आमचा गुणवत्ता.
वरिष्ठांचे मार्गदर्शन, पालक भेट व पालक शिक्षक सुसंवाद, अनुपस्थित व शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी विशेष प्रयत्न,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
अपंग समावेशित शिक्षण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान,
विविध शासकीय योजना, मोफत पाठ्यपुस्तक वाटप,
घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
मोफत गणवेश वाटप योजना,
गुणवत्ता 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 गुणवत्ता
मध्यान्ह भोजन योजना,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता गुणवत्ता
मोफत आरोग्य तपासणी व आरोग्य सेवेचा लाभ, सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती योजना, अल्पसंख्याक शिष्यवृत्ती योजना, मुलींना दैनिक उपस्थिती भत्ता, अनुसूचित जमातीच्या मुलींना मोफत सायकल वाटप, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, सेवाभावी संस्थांमार्फत शैक्षणिक साहित्य वाटप.
ध्यास आमचा गुणवत्ता.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेत राबवण्यात येणारे विविध सहशालेय व अभ्यासपूरक उपक्रम, स्वच्छता संदेशासाठी चलचित्रपट, विविध शारीरिक कसरती,
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा,
क्रीडा स्पर्धा आयोजन,
परशु पावन बुद्धिमत्ता.
रांगोळी स्पर्धा,
गुणवत्ता गुणवत्ता गुणवत्ता
विविध प्रतिकृती तयार करणे स्पर्धा, योगा अभ्यास,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता गुणवत्ता गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
कार्यानुभव कार्यशाळा आयोजन, कार्यानुभव कार्यशाळा आयोजन,
एक मूल शिकणार तसे
वार्षिक स्नेहसंमेलन आयोजन.
आम्ही देतो उत्कृष्टता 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 उत्कृष्टता.
वार्षिक स्नेहसंमेलन आयोजन.
लावू पणास सारी सत्ता.
परिसर सहल आयोजन. रक्षाबंधन कार्यक्रम.
गुणवत्ता गुणवत्ता
चित्रकला स्पर्धा.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता गुणवत्ता
थोर नेते समाजसुधारक जयंती पुण्यतिथी.
ध्यास आमचा गुणवत्ता.
थोर नेते समाजसुधारक जयंती पुण्यतिथी. राष्ट्रीय सण उत्सव साजरे.
गुणवंतास देऊ सन्मान,
प्रभातफेरीच्या माध्यमातून समाज प्रबोधन.
कर्तृत्वाचा ठेवू मान.
सार्वजनिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा सहभाग.
सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण.
वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन कार्यक्रम.
समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता गुणवत्ता
इयत्ता पहिलीपासून सेमी इंग्रजी वर्ग.
ध्यास आमचा गुणवत्ता,
इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा मार्गदर्शन.
ध्यास आमचा गुणवत्ता,
इयत्ता पाचवी वर्गासाठी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा मार्गदर्शन सुविधा. क्रीडा स्पर्धा विशेष तयारी. केंद्रस्तर क्रीडा स्पर्धा विजेतेपद. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा प्रथम क्रमांक विजेते.
ध्यास आमचा गुणवत्ता,
जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा विजेते. तालुकास्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धा सहभाग व विजेते.
ध्यास आमचा गुणवत्ता,
संस्कार मूल्य रुजवणारी शाळा. संपूर्णपणे मोफत शिक्षण देणारी शाळा.
ध्यास आमचा गुणवत्ता,
माझी, तुझी, आपली सर्वांचीच वाटणारी शाळा. आपले गाव आपली शाळा, जिल्हा परिषद शाळा. विचार कसला करताय? गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षणासाठी व आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी
ध्यास आमचा गुणवत्ता.
आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषद सेमी इंग्रजी शाळा कासगाव येथे निश्चित करा, तोही अगदी विनाशुल्क. धन्यवाद.